नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताईसाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा बेबी केअर किट संबंधीचा हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो नक्कीच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. बेबी केअर किट योजनेमधील अटी शर्यतींमध्ये सुधारणा करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की बेबी केअर किट योजनेमधील अटी व शर्यतीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजना दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक का सहा ई बारा चौवेचाळीस पाचशे त्र्याण्णव असा आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता की सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आपण या ठिकाणी याबद्दलचे संदर्भ पाहू शकता. त्यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार अठरा ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एकावन्न ऑब्लिक का सहा दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठरा असा आहे. यानंतरचा दुसरा क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना ऑब्लिक का सात बेबी केअर किट ऑब्लिक अटी व शर्यती दोन हजार पंचवीस ऑब्लिक तीस अठरा दिनांक सात जून दोन हजार पंचवीस असा आहे. चला तर मित्रांनो, नेमकी शासन निर्णय हा काय देण्यात आला आहे तो सर्व आपण आता जाणून घेऊयात. शासन निर्णय राज्य शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र शासकीय रुग्णालय गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांच्या पहिल्या प्रसूतीच्या वेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी शासनातर्फे रुपये दोन हजार इतक्या रकमेची बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यासंदर्भातील क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच नाव नोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र शासकीय रुग्णालयात करण्यात आलेले आहे. परंतु अपवादात्मक परिस्थिती खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूती दाखल केलेले लाभार्थी या योजनेस पात्र राहतील अशी देखील तरतूद सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेली आहे. सदर योजनेच्या अटी शर्यतींमध्ये बदल करण्यासंदर्भात आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सदर योजनेच्या अटी शर्यतींमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. नेमकी कुठल्या सुधारणा या करण्यात आलेल्या आहेत ते सर्व आपण समोर जाणून घेऊयात.
राज्यात शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूती होणाऱ्या महिलांना पहिल्या तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी त्यांना नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता पहिल्यासोबत आता दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी सुद्धा ही किट उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यानंतरचं दुसरा जी काही अट आहे ती म्हणजे की सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता अंगणवाडी केंद्रात व शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात नाव नोंदणी करणे अनिवार्य आहे. त्यानुसार नाव नोंदणी शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात करण्यात आलेली आहे. परंतु अपवादात्मक परिस्थिती खाजगी रुग्णालयात काही कारणास्तव प्रसूती दाखल केलेली लाभार्थी या योजनेस पात्र असतील. यानंतरची जी काही सुधारणा आहे, अट आहे ती म्हणजे की ज्या गरोदर महिलांची प्रसूतीपूर्वी सासरच्या ठिकाणी अंगणवाडी केंद्रात व शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयात नोंद आहे, परंतु त्या प्रसूतीसाठी माहेरी आलेल्या असतील अशा महिलांना सासर सासरच्या ठिकाणी संबंधित अंगणवाडी सेविकांच्या नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे माहेरच्या ठिकाणच्या अंगणवाडी केंद्रामधून बेबी केअर किटचा लाभ अनुदेय राहील. त्यानंतर सदर योजनेबाबतच्या उर्वरित अटी शर्यती संदर्भातील दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयात नमूद केलेल्या कायम राहतील. त्या अनुषंगाने सदर योजनेची अंमलबजावणी करण्याबाबत पुढील आवश्यक ती कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी तत्काळ करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस पंचवीस शून्य आठ एकसष्ट चौवेचाळीस एकाहत्तर बत्तीस अठ्ठावीस तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड जर का करायचा असेल तर ही जी काही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची, यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दल याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.